महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात साधारण 6 वर्षाखालील बालकांच्या सांभाळ व मनोविकासासाठी अंगणवाड्या असतात. त्यांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणे तसेच माता बालक यांच्या आरोग्य, आहार, कुपोषण या अन्य बाबींकडे लक्ष पुरवणे अशा कार्यांचा समावेश अंगणवाडीमध्ये होतो. म्हणूनच शहरातील त्रिशूळी, श्रीकृष्ण नगर, रेणुका नगर भागातील महिलांनी एकत्रित येत आशा स्वयंसेविका अर्चना प्रशांत घुमरे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर नगर परिषद प्रशासनाकडे या भागात एक नवीन अंगणवाडी मंजूर करण्याची मागणी केली आहे. एकात्मिक बाल विकास योजना कार्यक्रम हा केंद्र शासनाच्या महिला व बाल विकास मंत्रालयाद्वारे चालविण्यात येणाऱ्या देशातील सर्वात मोठा आणि बहुउद्देशीय कार्यक्रम आहे. म्हणूनच शहरातील त्रिशूळी, श्रीकृष्ण नगर व रेणुका नगर भागातील महिला वर्ग एकत्रित येत आशा स्वयंसेविका अर्चना घुमरे यांच्या प्रयत्नातून बुधवार दिनांक 20 जानेवारी रोजी त्रिशूळी येथील जिम शाळा येथे मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी नगराध्यक्ष किरण डगळे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांच्याकडे या परिसरात अंगणवाडी सुरू करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी महिलांच्या वतीने सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात येऊन महिलांनी अंगणवाडीची मागणी केली.
नगराध्यक्ष साहेबांना आमची एक विनंती आहे, आमच्या या त्रिशूळी परिसरामध्ये अंगणवाडीच नाही आहे आणि अशा वेळेस या लहान लहान मुलांची खूप गैरसोय होतीये. प्रत्येक वेळेस दुसरीकडे जावं लागतं, कुठं पोषण आहार मिळत नाही, कुठं काय होतं, कुठं काय होतं, खूप प्रॉब्लेम येतो. मग हे लहान मुलं कुठं जाणार? आमच्या त्रिशूळ परिसरामध्ये अशी अंगणवाडीची व्यवस्था नसल्यामुळे खूप गैरसोय होत असल्यामुळे नगरसेवक साहेबांना आमची एकच विनंती आहे की आमची इथं अंगणवाडीची सोय करून द्यावी.
आमच्या त्रिशूळ या परिसरामध्ये लहान मुलांची गैरसोय होते. अंगणवाडी नाही इथं. अंगणवाडी असली तर तिथं डोस पण असतात, पोलिओ असतात. आमच्या मुलांना ते वेळेवर मिळत नाही. इथून काही काही मुलांचे चुकले जातात, त्यामुळे पोलिओ होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर पोषण आहार मिळत नाही. गरोदर मातांना पीटीचे इंजेक्शन वगैरे असतात, ते पण वेळेवर मिळत नाही. यामुळे आमची गैरसोय होते. माझी नगराध्यक्ष साहेबांना एक विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर अंगणवाडी उपलब्ध करून द्यावी.
नगर साहेबांना माझी अशी विनंती आहे की या परिसरामध्ये अंगणवाडी नाही आहे, तर इथं अंगणवाडीची व्यवस्था तुम्ही करावी, कारण लहान मुलांची आणि गरोदर बायकांची गैरसोय होते, खूप लांब जावं लागतं, तिथंसुद्धा त्यांची नोंदणी होत नाही. तर माझ्या विनंतीला मान द्यावा आणि इथं अंगणवाडी व्हावी ही नम्र विनंती.
जवळजवळ खूप दिवसापासून अंगणवाडीची सुविधा त्रिशूळी श्रीकृष्णनगर एरिया ते त्रिशूळीपर्यंत अंगणवाडीच उपलब्ध नाही आहे. येथील लहान लहान मुलांची खूप गैरसोय होते. शाळेत पाठवायचं असेल तर त्यांना आईवडिलांना काम सोडून शाळेमध्ये नेऊन घालावं लागतं. म्हणजे पूर्ण शाळा संपेपर्यंत 12 वाजेपर्यंत तिथेच बसून राहावं लागतं आणि त्या वेळेमध्ये महिलांना काही कामं असतात, ते कामं त्यांना करता येत नाही. जेणेकरून आमच्या जर एरियामध्ये जर इथं अंगणवाडी ठेवली किंवा उपलब्ध करून दिली तर आम्हाला एकदम सोयीचं होईल. आणि ज्या गरोदर माता आहे यांच्यासाठी तर अंगणवाडी अतिशय महत्त्वाची आहे आत्ता. तर जो शासनाकडून आहार मिळतो त्यांना, आम्ही जर कोणत्याही अंगणवाडीमध्ये नाव नोंदवायला गेलो तर ते सांगता तुम्ही आमच्या वॉर्डामध्ये येत नाही, तुम्ही दुसऱ्या वॉर्डामध्ये तिथंच नोंदवा. पण आमच्या वॉर्डामध्ये अंगणवाडी नसल्यामुळं आम्हाला नावच नोंदवता येत नाही, त्यामुळे आमचा तिथं लॉस होतो. आम्हाला त्या म्हणजे सर्व गैरसोयी उपलब्ध होतात. मग त्यामुळे आम्हाला जर इथं अंगणवाडी उपलब्ध करून दिली तर अतिशय उत्तम होईल. त्यासाठी मला नगराध्यक्ष साहेबांना विनंती माझी की त्यांनी पण याचा पाठपुरावा करावा थोडासा आणि अंगणवाडी उपलब्ध करून देण्यास प्रयत्न करावा.
प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या मान्यवरांनी देखील उपस्थित महिलांना या भागात लवकरच अंगणवाडी सुरू करण्याचे आश्वासन दिले. यावेळी आशा स्वयंसेविका अर्चना घुमरेंसह मदतनीस म्हणून राजेंद्र लक्ष्मण आरणे, संगीता कदम, अर्चना ढेंगळे, सरुबाई गीते, सत्यभामा घुमरे, आसमा शेख, आशा संधान, निशा सोनवणे, योगिता शिंदे, आशा शेख, अलका निचित, सुरेखा हंडगे, वर्षा गोरडे, अनिता ओझरकर, संगीता पवार, पूनम देसाई, ज्योती जगताप, वंदना गोडगे आदींसह महिला उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी असे स्वयंसेविका नगरपालिके आणि पंचायत समितीकडनं बोलते. तर म्हणजे ज्या मी नवीनच आहे इथं वार्डमध्ये नवीनच आलेली आहे. तर महिलांचं असं म्हणणं आहे की इथं अंगणवाडी नाही आहे, तुम्ही उपलब्ध करावी. तर मी नगराध्यक्ष किरण डगळे, गाडेमावशी आणि नगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांना मी इथं बोलवण्यात आलेलं आहे. तर ते आलेले आहे, त्यांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. तर एवढे धन्यवाद.
नमस्कार. आज आशा सेविका या भागातली घुमरे यांनी एक जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित केला होता. जनजागृती यासाठी की रेणुकानगर आणि श्रीकृष्णनगर, आदर्शनगर, त्रिशुळी भाग हा कमीत कमी 800 ते 900 लोकसंख्येचा भाग आहे आणि या भागाला अंगणवाडी नाही, त्यामुळं सरकारी योजनांपासून लहान मुले तसंच गरोदर महिला या वंचित राहत आहे. त्यांचा तो प्रयत्न आहे. परंतु या अगोदर मी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्याकडेही पाठपुरावा केला होता आणि जिल्हा परिषदच्या जिल्हाध्यक्ष शीतलताई सांगळे यांच्याकडेही पाठपुरावा केला होता आणि आत्ता जे आजचे आमदार आहे सन्माननीय माणिकरावजी कोकाटे यांच्याकडे पाठपुरावा चालू आहे आणि आपल्या पंचायत समितीचे BDO Murkute साहेब यांच्याकडे बालवाडीसाठी पाठपुरावा चालू आहे. येत्या महिनाभर किंवा पुढच्या काळामध्ये नक्कीच या ठिकाणी बालवाडी किंवा बालवाडीची एखादी उपशाखा आपण या ठिकाणी तयार करू आणि वंचित असणारे लहान मुले किंवा गरोदर महिला यांना पोषण आहार कसा मिळेल, त्या सुविधा कशा मिळते याच्याकडे मी नक्कीच लक्ष देईल आणि पुढच्या काळामध्ये पाठपुरावा करील. धन्यवाद.
सिन्नर शहरामध्ये मागील कित्येक दिवसापासून अंगणवाडी नव्याने काही चालू व्हावात या उद्देशाने महिला वर्ग आमच्याशी सातत्याने कॉन्टॅक्ट करत होतात आणि त्या अनुषंगाने की सिन्नरमधील जो उपनगर असेल त्या भागांमधली कुठल्या प्रकारच्या नवीन अंगणवाडी नाहीत, तर त्यासाठी आम्ही आत्ता येणाऱ्या या 22 जानेवारीला नगरपरिषदची एक विशेष सभा आहे. त्या सभेमध्ये सिन्नर शहरामध्ये विविध ठिकाणी अंगणवाडी व्हाव्यात यासाठी आमच्या स्तरावरून NOC देण्यात येईल. त्यानंतर आम्ही आमच्या स्तरावरून विभागीय आयुक्त या ठिकाणी आम्ही प्रस्ताव सादर करून त्यासाठी मान्यता घेण्यासाठी आम्ही पुढाकार घेतलेला आहे. यासाठी आज उले लॉन्स या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम करून नवीन लोकांना त्यामध्ये कसं समावेश करता येईल, आपली मागणी कशी मांडता येईल, त्या अनुषंगाने या महिला वर्गाने एक छोटासा कार्यक्रम उभारला आहे. नक्कीच त्यांना समाजाविषयी असलेली जनजागृती त्या अनुषंगाने केलेला हा प्रयत्न नक्कीच चांगला आहे. त्यांना या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि आमच्या स्तरावरून जेवढं सहकार्य करतील ते सहकार्य करून या समाजहितासाठी आम्ही नक्की सोबत राहू. धन्यवाद.